हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या शनिवार वीस सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये काय घडलंय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सखी तिच्या रूममध्ये येते. तिला आठवतं की पुरोहित वकील काय म्हणाले, येत्या एक वर्षात आपलं लग्न व्हायला हवं, नाहीतर संपूर्ण प्रॉपर्टीचा ट्रस्ट होईल, मला महिन्याला खर्चाला एक ठराविक रक्कम मिळेल, हे सगळं तिला आठवतं. आणि त्यानंतर सरकारने आपल्या लग्नाबद्दल विचारलं, त्यांना माझं लग्न लवकरात लवकर करून द्यायचंय, या सगळ्याचा विचार सखी करू लागते. तर इकडे मीनाक्षी ही परशुरामला म्हणते, तुम्हाला काय वाटलं सरकार हे सगळं सहजासहजी हातातून जाऊ देईल का? तिने आतापर्यंत सखीसाठी मुलगा पाहायला सुरुवात सुद्धा केली असेल. असा मुलगा ती पाहिल जो तिच्या हाताखाली असेल, तिच्या शब्दात असेल आणि संपूर्ण सत्ता ही सरकारच्याच हातात राहील. आणि थोड्या वेळ वाट पहा, तुम्हाला सल्ला देण्यासाठी ती नक्कीच बोलवेल. तेवढ्यात एक नोकर तेथे येतो आणि म्हणतो, सर तुम्हाला सरकारने बोलवलंय. मीनाक्षी म्हणते, मी सांगितलं होतं ना, जा फुकटचा सल्ला द्यायला. परशुराम तेथून चिडून जातो. तर मीनाक्षी ही देवासमोर हात जोडते आणि म्हणते, देवा आज जशी तू मला मदत केली आहे, सरकारच्या पतनाला सुरुवात केली आहे, तसंच पुढेही होऊ दे, या घरात कोणाचंही भलं व्हायला नको अशीच माझी इच्छा आहे, असं मीनाक्षी देवाला सांगते. तर दुसरीकडे सखी आपल्या बाबांच्या फोटोकडे पाहते आणि म्हणते, बाबा तुमची लहानपणी इच्छा होती ना की मी पोलीस बनावं, मग मी आता लग्न करावं ही तुमची शेवटची इच्छा आहे का? तुम्हीच सांगा मला. तेवढ्यात मीनाक्षी आणि कुल्फी तेथे येतात. कुल्फी ही सखीला विचारते, सखी दीदी माझ्या शाळेमध्ये फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे, तू सांग मी या फॅन्सी ड्रेसमध्ये काय बनायचं, तू काय बनायचीस लहान असताना? मीनाक्षी सांगते, आमची सखी नेहमी एकच गोष्ट बनायची आणि ती म्हणजे पोलीस ऑफिसर. असं म्हणून ती सखीचा जुना ड्रेस, पोलिसांचा ड्रेस दाखवते आणि मनातल्या मनात विचार करते की सखी तू तुझं स्वप्न पूर्ण कर, कारण जर तू तुझं पोलीस बनण्याचं स्वप्न पूर्ण करत राहिली ना तेव्हाच सरकारच्या स्वप्नांचा चक्काचूर होईल आणि माझी स्वप्न पूर्ण होतील. म्हणून तिने हा सगळा प्लॅन केलेला असतो. तर इकडे उर्मिला लगेचच चांदीची भांडी लपवून ठेवते आणि म्हणते, मग मी माझ्या मुलीच्या संसाराचा, माझ्या मुलीच्या भविष्याचा सुखाचा विचार करायला नको का? तर गौतम हा उर्मिलाला समजावून सांगतो, तू तुझ्या मुलीच्या भविष्याचा विचार कर, पण त्याचबरोबर सखीचा सुद्धा विचार कर, कारण सखी खूप चांगली आहे, तिला पैसा अडका संपत्ती नकोय, तिला फक्त आपलं प्रेम हवंय आणि तिला असाच मुलगा भेटायला हवा जो हे सगळं तिला देईल, प्रेम देईल. परंतु उर्मिलाला हे पटत नाही. तर इकडे मीनाक्षी पुन्हा एकदा सखीच्या मनात तिच्या लहानपणीचं, तिच्या बाबांचं स्वप्न रुजवण्याचा प्रयत्न करते. ती कुल्फीच्या डोक्यामध्ये पोलिसांची टोपी घालते. तेव्हा सखीला सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात की लहानपणी फॅन्सी ड्रेसला सखीने सुद्धा असाच पोलिसांचा गणवेश घातला होता. तेव्हा बाबांनी तिचं खूप कौतुक केलं होतं आणि बाबांनी तिला सांगितलं होतं की सखी, माझी अशी इच्छा आहे की तू पोलीस बनावं. आणि हे सगळं सखीला डोळ्यासमोर दिसत असतं. बाबाही तिच्याशी बोलत असतात.
तू माझं स्वप्न विसरलीस का? माझं स्वप्न पूर्ण नाही करणार का? सखी म्हणते, नाही बाबा, मी तुमचं स्वप्न नाही विसरले, मी पोलीस बनणारच आणि तुमचं स्वप्न पूर्ण करणारच. मीनाक्षी ही सखीला समजावण्याचा प्रयत्न करते, पण तुझंही स्वप्न नाही पूर्ण होणार, कारण सरकारने निर्णय घेतलाय तुझं लग्न करून देण्याचा आणि येत्या एक वर्षात त्या तुझं लग्न नक्कीच करून देतील. त्यामुळे सखीला खूप मोठा धक्का बसतो. काही करून मला माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करायचंय, मी आधी पोलीस बनणार आणि नंतर लग्न करणार असं ती मीनाक्षीला सांगते. त्यामुळे मीनाक्षीलाही आनंद होतो की आता आपला प्लॅन यशस्वी होईल आणि सरकार कधीसुद्धा या प्रॉपर्टीची खरी सरकार नाही बनवू शकणार. दुसरीकडे पुरुषोत्तम सरकारला सांगतो, जीवनसाथी मॅट्रिमोनीच्या सीईओचा फोन आहे, बोला त्यांच्याशी. सरकार या सीईओला सांगते, माझ्या मुलीसाठी मी मुलगा पाहते, मला अशा मुलांची लिस्ट हवी आहे ज्यांना फक्त एका महिन्यात लग्न करायचंय. त्यांची पत्रिका जुळो ना जुळो मला त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये, मी ते पाहून घेईन, मला फक्त लवकरात लवकर माझ्या मुलीचं लग्न करायचंय असं म्हणून ती फोन कट करते आणि पुरुषोत्तमला सांगते, लवकरात लवकर मला या मुलांची लिस्ट हवी आहे, आता मी उशीर नाही करू शकत, मला सखीचं लग्न करून द्यायचंय. त्याच वेळेस सखी तेथे येते आणि म्हणते, पण आई मला लग्न नाही करायचंय, मला पोलीस बनायचंय, मला माझ्या बाबांच्या लहानपणीचं स्वप्न पूर्ण करायचंय. पुरुषोत्तम सखीला विचारतो, तुझं बाहेर कुठे काही सुरू आहे का? हे ऐकून सरकार पुरुषोत्तमकडे रागारागाने पाहते. पुरुषोत्तम घाबरून म्हणतो, मला तसं नव्हतं म्हणायचं, मला विचारायचं होतं सखी तुझं कोणावर प्रेम आहे का? तर सखी सांगते, नाही असं काहीच नाहीये, पण मला एवढ्यात लग्न नाही करायचंय, आधी मला माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करायचंय, पोलीस व्हायचंय. सरकार पुरुषोत्तमला विचारते, आपल्या कंपनीचा वार्षिक टर्नओव्हर किती आहे? तेव्हा पुरुषोत्तम सांगतो, सात हजार करोड. सरकार विचारते, मग दिवसभर मला सलाम ठोकणाऱ्या पोलिसांचा किती पगार आहे? मला त्यांच्याबद्दल आदर आहे, पण ते महिन्याला किती कमवतात? पुरुषोत्तम काही बोलणार इतक्या सखी म्हणते, सगळं काही पैसाच असतो का? पैशाला इतकं महत्त्व असतं का? तर सरकार म्हणते, हो, माझ्यासाठी पैशाला सर्वात जास्त महत्त्व आहे, कारण पैशामुळे सगळी स्वप्न पूर्ण होतात, लोकांच्या पोटाला अन्न मिळतं, त्यांच्या कुटुंबाचा सांभाळ होतो. जर तू एका वर्षात लग्न नाही केलं तर या संपूर्ण संपत्तीचा ट्रस्ट होईल, तुला तर ठराविक रक्कम खर्च करायला मिळेल, परंतु माझं, या घरातील लोकांचं, त्याचबरोबर आपल्या कंपनीतील काम करणाऱ्या हजारो लोकांचं काय होणार, त्यांना पैसा कुठून मिळणार, त्यांच्या कुटुंबाचं काय होणार, याचा विचार तू कर, एवढा स्वार्थी विचार करू नको. सखी ही सरकारला समजवण्याचा प्रयत्न करते, मी लग्नाला नकार देत नाहीये, पण आधी मी स्वतःचं स्वप्न पूर्ण करणार, बाबांचं स्वप्न पूर्ण करणार, पोलीस होणार आणि मग त्यानंतर मी तुझं स्वप्न पूर्ण करेल आणि लग्न करेल. पण सरकारला हे पटत नाही. सरकार चिडून म्हणते, तुला ज्या बाबाचं स्वप्न पूर्ण करायचंय ना ते आता या जगात नाहीये, पण मी या जगात आहे आणि तुझं लग्न व्हावं हे माझं स्वप्न आहे, त्यामुळे तुला हे लग्न करावंच लागेल. आता सरकारला काय उत्तर द्यावं हाच प्रश्न सखीला पडतो. तर इकडे कान्हा वॉचमॅनला सिक्युरिटीला हसवत असतो. सिक्युरिटी म्हणतो, तू माझ्या गावचा आहे म्हणून तुला इथे बसू दिलंय, नाहीतर हकलून लावलं असतं, पण आता इथून उठ, सरकारने पाहिलं ना तर आमची नोकरी जाईल. तर कान्हा म्हणतो, तुमची नोकरी तर जायलाच हवी. त्याच वेळेस सरकारची गाडी तेथे येते. हे सिक्युरिटी लगेचच उठून उभे राहतात आणि सरकारला सलाम करतात. पण कान्हा हा जाणून बुजून सरकारच्या गाडीसमोर येण्याचा प्रयत्न करतो आणि सीसीटीव्हीमध्ये दिसेल अशी व्यवस्था करतो. तो सरकारवर चिडून म्हणतो, तुम्ही जाणून बुजून मला ढकललंय, मला जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय, तुमच्या सीसीटीव्हीमध्ये सगळं कॅप्चर झालंय, आता तुमचं काही खरं नाही. तर सरकार म्हणते, तू येथे काय करतोय, आत्ताच्या आत्ता निघ इथून. कान्हा सरकारला सांगतो, तुम्हीच मला नोकरी देण्याचं वचन दिलं होतं आणि मला हकलून लावताय, आता सीसीटीव्हीमध्ये सगळं दिसलंय. तर सरकार म्हणते, जास्त ओव्हर स्मार्ट बनू नको, सीसीटीव्हीमध्ये हे सुद्धा दिसलंय की तू जाणून बुजून गाडीसमोर आलाय आणि मला त्याचा काहीच फरक पडत नाही, असं म्हणून सरकार ही कान्हाला वॉर्निंग देते. तर कान्हा म्हणतो, तुम्ही मला अजून ओळखलं नाहीये, मी सुद्धा किती अतिशहाणा आहे आणि मी काय करू शकतो हे मी तुम्हाला दाखवून देईल. सरकार रागारागाने तेथून निघून जाते आणि चक्क कान्हाच्या अंगावर पैसे फेकते. हे सगळे पैसे खाली पडतात. कान्हा या सिक्युरिटीला हे पैसे उचलायला सांगतो आणि म्हणतो, माझं तुमच्याकडे लक्ष आहे, एक सुद्धा नोट गायब झाली ना तर मी तुम्हाला सोडणार नाही, सगळे पैसे हे मलाच भेटले पाहिजे. कान्हा आणि सिक्युरिटी हे पैसे गोळा करू लागतात. त्याच वेळेस सखी कान्हाच्या समोर येते. कान्हाला सखी विचारते, पैसा सगळ्यात जास्त महत्वाचा आहे का? पैशापुढे कोणत्याच गोष्टींना, कोणत्याच स्वप्नांना महत्व नाहीये का? पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सखी कान्हाला हाच प्रश्न विचारणार, पण कान्हा तिला म्हणेल की मला या प्रश्नाचं उत्तर नाही माहितीये, माझ्यासाठी आईबाबा आणि साईबाबा एकच आहेत, तू साईबाबांना हा प्रश्न विचार. त्यानंतर सखी कान्हाबरोबर कान्हाच्या चाळीमध्ये येईल आणि साईबाबांना हा प्रश्न विचारेल की तुम्हीच मला आता कौल द्या, तुम्हीच सांगा मी लग्न करावं की माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करून पोलीस बनावं. तेव्हा साईबाबा हे सखीला कौल देतील. तर दुसरीकडे सरकार त्या कोठडीत डांबलेल्या माणसाकडे येईल आणि त्याला जाब विचारेल की तुझ्या मुलीला तुझं स्वप्न पूर्ण करायचंय, मग ती माझं स्वप्न पूर्ण करणार की तुझं स्वप्न पूर्ण करणार? म्हणजे एकूणच आता या मालिकेत एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येत आहे. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो.